नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, स्वतःच्या खिशात लाखांचा खळखळाट असावा, पण त्यामागे कोणाचा पाच रुपयाचाही तळतळाट नसावा. नेहमी आनंदाने व समाधानाने जगा. स्वामी सांगतात, आयुष्य कसे जगावे ते वाहत्या पाण्याकडून शिकावे. वाटेतील खड्डा टाळून नाही तर भरून पुढे निघावे. सुख आणि दुःख आपोआप येत नाही, ते आपण केलेल्या कर्माचे फळ असते. स्वामी सांगतात, स्वतःच्या कष्टावर, कर्मावर, सद्गुरूंवर, भगवंतावर निसंकोच विश्वास व भक्तिभाव ठेवा. देवाला माणसाने नाही घाबरले तरी चालेल, पण माणसाने आपल्या कर्मापासून घाबरून राहावे. कारण शिव्या, शाप, आशीर्वाद, मान, अपमान, निंदा, नालस्ती, सुख, दुःख यापैकी माणूस जे दुसऱ्याला देणार तेच त्याच्याकडे ना चुकता परत येणार, हाच निसर्गाचा नियम आहे. स्वामी सांगतात, भरलेल घर आणि सुंदर मन फक्त समाधानी व्यक्तीचेच असते. आपल्याकडे जेवढे आहे त्यात समाधान मानण्यातच आणि काही मोठे मिळवायचे असेल तर कष्ट आणि मेहनत करण्यातच खरे सुख आहे. स्वामी सांगतात, धनापेक्षा जो दुसऱ्याच्या मनाची चिंता करतो तोच जगी धनवान व्यक्ती बनतो. कर्माकडे ना कागद असतो ना पुस्तक, पण तरी जगाचा हिशेब ते बरोबर ठेवते. जीवनात पैसा कितीही महत्वाचा असला तरी तो कधीच मनाची शांती देऊ शकत नाही. स्वामी सांगतात, संतुलित मनासारखा साधेपणा नाही, समाधानासारखा आनंद नाही, लोभासारखा आजार नाही आणि दयेसारखे पुण्य नाही. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. स्वामी सांगतात, मीपणा सोडला तर जग सुंदर दिसेल, नाहीतर जवळचा माणूसही दूर दिसेल. पायातून काटा निघाला की चालता येते आणि मनातून अहंकार निघून गेला की आनंदाने जगता येते. जगण्याचा एक नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. द्वेष, विरोध, टीका, चर्चा आणि बदनामी झाल्याशिवाय जिंकता अथवा प्रसिद्ध होता येत नाही. स्वामी म्हणजे आईची ममता, स्वामी म्हणजे कठोर पिता, स्वामी वसती अंतर्मनात, अस्तित्व त्यांचे आहे चराचरात. स्वामींचा आशीर्वाद हीच धनदौलत आयुष्यातली, त्यांची भक्ती म्हणजेच सुखशांती जीवनातली. मार्ग दाखवतील स्वामी, पण चालावे तुम्हालाच लागेल. परीक्षा घेतील स्वामी पावलोपावली, विश्वास मनात ठेवावा लागेल. असे घडेल, तसे घडेल असे म्हणून काही होत नाही. स्वामींच्या मर्जीशिवाय झाडाचे पानही हालत नाही. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.